नमस्कार, Mahaparv News चॅनलमध्ये आपले स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणुकीचे रणधुमाळी जोरात सुरू. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रणजितसिंह निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडून धैर्यशील मोहिते पाटील, वंचितकडून रमेश बारसकर हे उमेदवार रिंगणात असून या उमेदवारांच्या बाबतीत जनतेच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण महापर्वाच्या माध्यमातून इथं आलेलो आहोत. या निवडणुकीबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे की आमच्या मनात पहिल्यापासून बी जे पी आणि हिंदुत्व हे होते, पण या मागच्या दोन वर्षात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावरचा मुद्दा उचलून धरला आणि ते उपोषणाला बसले. ते उपोषणाला बसल्यावर तिथे अ, सरकारनं लाठीचार्ज केला. एवढे लाखोंचे मोर्चे, लाखोंचे म्हणण्यापेक्षा कोटींचे मोर्चे निघले आणि हे कोटींचे मोर्चे निघून सुद्धा भाजपनं काहीसुद्धा केलं नाही. लोकांच्या भावना काय आहेत ते समजून घेतले नाही. आज मराठीची काय स्थिती झाली ही समजून घेतली नाही. त्यामुळे आम्ही आता हिंदुत्व तर आहोतच, पण आम्ही भाजपला मतदान करणार नाही. भाजपविषयी आमच्या मनात तीव्र नाराजी आहे. आम्हाला मनोज जरांगे साहेबांनी सांगितलेलं आहे की कुणाला पाडायचं आहे त्याला पाडा, कुणाला निवडून आणायचं आहे त्याला आणा. त्यामुळे जे जे ज्यांनी ज्यांनी मनोज जरांगे साहेबांना विरोध केला आम्ही त्यांना नक्कीच पाडणार आणि ज्यांनी समर्थन केलं त्यांना निवडून आणणार.
आहोत तुतारी का कमळ?
तुतारी.
तुतारी कशासाठी?
तुतारी जिल्ह्याचा तालुक्याचा विकास होण्यासाठी आणि पवारसाहेबाचा हात बळकट होण्यासाठी तुतारी. आणि आ- जे खासदार निंबाळकर होते यांनी पाच वर्ष इकडं फिरकले नाहीत, कुठली निधी आणली नाही काय. आणि त्यांना आपण भाजपाला तीन वेळा निवडून दिलं. बाहेरचा खासदार एका रात्रीत केला, बाहेरचा आमदार एका रात्रीत केला मोहिते पाटलांनी. आणि मोहिते पाटलाला डावल्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात चालणार आहे. आणि शंभर टक्के तुतारी आमच्या माळीनगरमधनं कमीत कमी पंचवीसशे मतदान तरी शंभर टक्के तुतारीला पडणार आहे.
तुतारी का कमळ?
तुतारी.
तुतारी कशासाठी?
नेता आमचाच आहे पहिल्यापासून, कशातच सत्तेतच नाही दहा पंधरा वर्ष झाले, त्यामुळे आपलाच नेता निवडून द्यायचा.
निंबाळकरांनी विचार विकास केला नाही का?
काहीच नाही इथं, काय दिसतंय समोर? काय तुम्हाला पाणी नाही, आता महिना झाला आम्हाला प्यायला, मोटर जळलेली आहे, सग कुठलीच सुविधा नाही,
मोटर जाळलेली.
रस्ता नाही नीट, काय नाही.
महागाईबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
महागाई तर काय एक नंबर झालेली आहे, जगणं मुश्किल झाले.
तुमचं काय मत आहे, तुतारी का कमळ?
तुतारीचा.
तुतारी म्हणजे कशासाठी तुतारी म्हणायचं?
तुतारी म्हणजे कसं आहे, तर पाण्याची पा हे नाही, पाणी मोटरा बंद आहे, ते मोटर जळली त्याला कोणी बघत नाही काय, त्याच्यामुळं सगळ्या लोकांचं हाल आहे.
निंबाळकरांनी इथं कार्य केलं असेल ना आपल्या इकडे का?
काय काय नाही बाबा, अजून तरी काय नाही.
ही निवडणूक चालू आहे, त्याच्याबद्दल ती कमळ आणि तुतार याच्याबद्दल तुमचं मत काय?
आम्हाला कमळ चांगला आहे.
म्हणजे कमळ कशामुळे चांगलं आहे?
कशा मग आता काय तसं म्हणून सांगून चालतंय का सगळं? अजून लाईट नाही, पाणी नाही, आम्ही हाय असं स्वतंत्र आहे सगळं. कायच नाही. तीन चार वाजता जायते का यांना कायच नाही साहेब, आम्हाला कायच झालं नाही आमच्यासाठी. साधा हापशाचं पाणी नाही आम्हाला, कुठं तुटी नाही, कुठं काय नाही, लाईट नाही, अंधारात आहे आम्ही आता चालूला. काय करणार आहे आम्ही? इलाज नाही आमचा बी. आम्ही आता गप्र, आम्ही मतदानाला सुद्धा जाणार नाही गावात, असा विषय झालाय ना.
मग ते निंबाळकर आणि राम सातपुते यांनी आपल्या भागात काय केलं नाही का?
केलंय भागात, पण आम्हाला नाही ना. भागात करून काय करायचंय? आमच्यासाठी काहीच नाही इथं.
आता तुम्ही तर म्हणताय की आम्ही कमळकडं नाही, कमळच्या बाजूनेच आमचं मतदान आहे, परंतु आता चालू ह्याला दोन्ही कमळच होतं ना.
हा मग जाणारच की आता. हा असू द्या की, आता बी आम्ही तिकडंच जाणार आहे.
मग ह्या दोघांनी राम सातपुते असतील किंवा खासदार निंबाळकर असतील, यांनी काही विकास केला नाही का तुमच्याकडं?
आमचं स्वतःच आमच्यासाठी काहीच नाही ना, कोणीच काय केलं आतापर्यंत.
मग तरी बी कमळ धरणार हातात.
मग आता काय करायचं, तसंच करावं लागतंय.
आणि तुतारी
तुतारी नाही, काय नाही, काय नाही, आम्हाला कोणी विचारणार नाही, त्याच्यामुळे आम्ही विचारणार नाही ना कोणाला.
इलेक्शन चालू आहे, ते कमळ का तुतारी?
तुतारी.
कशाबद्दल तुतारी?
महारा म माळशिरस तालुक्याच्या विकासासाठी लढवून देणार आम्ही तुतारी. आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि गावचा विकास याविषयी आम्हाला तुतारीलाच मतदान करू वाटते, अशी अपेक्षा आहे आमची. तुतारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत असलेली आमची विजयदादांची तुतारी आणि तसेच आपले लाडके नेते महाराष्ट्राचे शरदजी चंद्रजी पवार या साहेबांची तुतारी आणि विजयदादांची तुतारी, एवढीच आमच्या अपेक्षा आहे चाकोरेकर बंधूंची.
ही पाणी आणाय कुठं? हे इलेक्शन चालू आहे, त्याच्यामध्ये कमळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी कशासाठी?
काय शेतकऱ्या पाण्या पाय इलेक्शन पाय आहे काय, दुसरं काय आहे? पण शेतकरी पग घायला लागले गुडघ्या पाण्याला, नळाला माप गेल्या पाण्याला नाही, ह्या पाण्याला पाणी नाही असलं चालली भाऊ. प्यायला पाण्याची चित्रपट काय करायचं? कोणा पाहिजे जाऊन पाण्यानं पाचतो चित्रपट, बाकीच काय नाही विचार, निवांत आराम आहे, दुसरं काय.
म्हणजे एकंदरीत अं, खासदार आणि आमदार भाजपचे असताना आपल्या गावात किती विकास झालाय तरी?
एका जरा पण पाणी पुरत नाही, लय बोंब आहे पाण्याची. वॉटर सप्लाय नवीन नुसतं पाणी नाहीच. हे काय इथूनच गेली पक मुसवाला चालतंय. पाण्याची बोंब चालली चौकडं, काय अडचण येत्या का म्हणा शेतकऱ्याची काय करणार, निवांत आहे नाही समजत आता की बाय.
आता हे तुतारी तर नवीनच आहे, त्याच्याबद्दल तुम्ही तुतारीवर कसं काय एकदम म्हणजे निर्णय घेतलाय?
काय असतं जे मोठ्या पटलावरून पाणी येतच एखादं, त्याला नाहीच नसतं, पण आता त्यांच्या हातात स्वतः असले तरी देते सोडून पाणी, नसल्यावर सत्ता पाहिजे.
ते प्रश्न परत विचारा.
तुतारी तर नवीनच वाटते, मग त्याच्याबद्दल तुम्ही तु तुतारीवर निर्णय कसा घेतलाय?
नवीन नाही, पहिलाच आहे ते. न- नवीन कोण म्हणताय, जुनीच आहे ती.
नाही तर दादांचं जे अं, शरदचंद्र पवारांचा जे पहिला पक्ष होता ते अजित दादा घेऊन गेलं, आता ही तुतारी राहिली, ती वाजवायला कोणच नाही. तुम्ही तुतारी कसं म्हणताय एकदमच?
तो तरी येणार ह्या भागात, त्याशिवाय चालच नाही. नाही चालल्या गपचीप हो झोपावं लागेल घरी, काय असं दुसरं आहे.
इलेक्शन चालू आहे, ते तुतारी का कमळ?
आता ज्या टायमाला साराचा विचार करून, घरचा विचार करून काहीतरी करू, कंबळ करायचं का तुतारी करायची हे अजून विचार पूर्ण झाल्याशिवाय कार्य बघून हे करून सारं करू.
नाही, आता कार्य चालूच आहे भाजपचं दोन एक.
नाही नाही, कार्य चालू आहे सध्या, पण सारं काय घरचा विचार, साऱ्याचा विचार, गावचा विचार, नेत्यांचा विचार होणं गरजेचं आहे. आणि नंतर काहीतरी ठरवू आम्ही किंवा असं करू तसं करू. नेते मंडळी काय सांगतील, घरची काय सांगतील, ह्या हिशोबाने आम्ही मतदान करणार आहे.
म्हणजे महागाईबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
महागाई स्वस्त हे चालणारच आहे. हे आलं तरी चालणार आहे, ते आलं तरी चालणारच आहे, त्यात काहीच फरक पडणार नाही. महागाई स्वस्त ही होणारच आहे. ही वस्तू स्वस्त झाली तर दुसरी वस्तू महाग होते, ते आहेच. काय फरक एवढाच होणार आहे की बदलाबदली थोडं होतं. एवढं राजकारण झालं बदल तर राजकारणाचा दुसऱ्यावर इफेक्ट पडतो थोडा, असं होतं.